मित्रो नमस्कार. वक्फ बिलाच्या वर ज्या काही चर्चा झाल्या संसदेत त्याबद्दल आपण मागचे 2-3 दिवस सातत्यानं, म्हणजे ही जी काही पारायणं होत आहेत वेगवेगळ्या नेत्यांची, खासदारांची जी भाषणं आहे ती ऐकतोय आपण, त्याच्यावर विवेचन केलंय. पण या सगळ्या गोष्टींच्या पार्श्वभूमीवर लोकसभा आणि राज्यसभा या दोन सभागृहांमध्ये जी चर्चा झाली त्या पार्श्वभूमीवर अनेकांनी असे प्रश्न विचारले की लोकसभेत तर पास झालं, राज्यसभेत काय होणार? म्हटलं का हो, तुम्हाला काही शंका आहे का? म्हणून ना, राज्यसभेत तर फार बुद्धीची पातळी ज्यांची खूप उंचावलेली असते, ज्यांचा IQ फार पलीकडचा असतो, अशा बुद्धिमान लोकांचे ते सभागृह आहे राज्यसभा. त्यामुळं तिथं कदाचित या बिलावरती घमासान अशी चर्चा होईल आणि कोणाचं मतपरिवर्तन झालं तर आधीच थोडंसं बहुमतासाठी जे झगडतंय सरकार त्यांना असं तोंडघशी पडावं लागेल, असंही काही जण म्हणत होते. मग मी शोधू लागलो की ह्या राज्यसभेत असे कोणते बुद्धिमान खासदार, सदस्य, संसद सदस्य बसलेत जाऊन. तर बरेच चेहरे समोर आले माझ्या. त्यात एक चेहरा जो असा बघताक्षणी तुमच्या नजरेत भरतो आणि नजरेत भरल्यानंतर तो काळजात उतरतो असं म्हणतात बुवा, माझ्या नाही उतरत, काहींच्या असा तो उतरलाय आणि तो काळजात ठसल्यामुळं त्या काळजाच्या तुकड्याला त्यांनी नेमकं नेऊन राज्यसभेवर बसवलेलं आहे. अर्थात मी कुणाबद्दल बोलतो हे तुमच्या लक्षात आलेलं असेल, आपल्या priyankachaturvedi. आता मध्ये ताई लावल्यामुळे तुम्हाला जरासं कसंसंच झालं असेल, नाही झालंय. तर ह्या ताईंची जी काही बुद्धिमत्ता आहे ना राज्यसभेत जाऊन बसण्याची, आता मागे त्यांनी जो काही प्रताप केला होता, काही जण म्हणतात की संध्याकाळी 7 वाजले होते, मग त्यानंतर घंटी वाजली होती आणि घंटी वाजल्यानंतर लोक कसे 90ची घंटी वाजते आणि मग त्या 90च्या अंमलाखाली लोक कसे बोलतात, कसे बरळतात तेही तुम्ही पाहिलं असेल, पुन्हा बघा.
नहीं, तो सबसे पहले मैं ये कहना चाहूंगी कि ये संवैधानिक तौर तरीके से कैसे अलग है। संविधान हमें ये जवाबदारी देता है, जो खुद अरुण जेटली जी ने कहा है, जो खुद सुषमा स्वराज जी ने कहा है कि संविधान की जिम्मेदारी बोलती है कि जब हम विपक्ष में होते हैं हम उसके बारे में हम चर्चा करें, जो हमारे मुद्दे हैं हम उसके बारे में बात करें। और अगर आपको उस सवालों का दिक्कत लगता है और जनता के बीच में जो सवाल आ रहे हैं आपको चर्चा लगता है दिक्कत है, तो हम कहीं ना कहीं हम आपसे पूछेंगे कि क्या आपकी दिक्कत है। 370 बीजेपी जीतेगी और बाकी उनके अलायंस पार्टनर्स जीतेंगे, है ना। और विपक्ष में होकर मैं shivsena में हूं। shivsena वो पार्टी है जो इनके साथ 25 साल तक अलायंस में लड़ी है।
म्हणजे हे यांचं खरं स्वरूप आहे. असे विद्वान जे मदिरेच्या अंमलाखाली सातत्यानं आपल्या बुद्धिमत्तेची जी काही प्रखरता आहे ती जर तुमच्यासमोर सादर करत असतील तर त्यांची बुद्धिमत्ता राज्यसभेत बसण्या इतपत प्रखर आहे याचा कधीतरी कुणीतरी शोध घ्यायला हवा. आणि मग असे काही प्रसंग आपल्यासमोर येतात जे तुम्हाला जाणीवपूर्वक मला आता तुम्हाला दाखवावे लागतील की अशा लोकांची जी बुद्धिमत्ता आहे ती कुठल्या पातळीवर जाऊन पोचलेली असते की तुम्हाला जे काही ही वारसा सोडून गेलेली मंडळी आहेत या लोकशाहीतली, राजकारणातली, भारतीय संविधान ज्यांनी लिहिलं आहे त्या बाबासाहेब आंबेडकर असोत किंवा त्यांच्यासारखे अनेक महापुरुष ज्यांचा वारसा आपण पुढे घेऊन चाललोय असं हे लोक बोलत असतात नेहमी, त्यांच्याबद्दल तुमचं ज्ञान किती? आता तुम्ही म्हणाल काय चौथी पाचवीतलं नागरिकशास्त्र किंवा इतिहास भूगोल वगैरे शिकवताय का की, पण कसं आहे की आजकाल गल्लीतल्या कुठल्याही एखाद्या भनंग पोराला ज्याच्या ढुंगणावरची चड्डी सरकत असते, ज्याचं नाक गळत असतं, अशाला जरी पकडलं चौथी पाचवीतल्या पोराला आणि त्याला विचारलं की बाबासाहेब आंबेडकर कोण होते तर तो तुम्हाला सांगेल, लाला लजपतराय कोण होते तर तो तुम्हाला सांगेल कोण होते. बरं, यांच्याबद्दल जर अजून तुम्ही खोलात जाऊन काही विचारलं तर तेही ते सांगेल पोरगं. शाळेत शिकवलं जातं हे, त्यांना आता शिकवलं जातं आहे. तुम्हाला मला माझ्यासारख्यांना 50शी गाठलेले जे काही लोक आहेत त्यांना काही वर्षांपूर्वी शिकवलं गेलेलं आहे आणि ते असं शिकवलं आहे आमच्या मास्तरांनी की आम्ही आजही विसरलेलो नाही आहोत. आणि प्रियंकाताई चतुर्वेदींच्या वयाचा विचार केला तर त्याही आपण ज्या वेळेला शाळेत जायचो त्याच्या पुढे मागे कधी गेल्या असतील, म्हणजे आधी नाही नंतरच गेल्या असतील, लहान आहेत त्या वयाने. मग तेव्हाही शाळेतली जी काही इतिहास, नागरिकशास्त्र आणि भूगोल शिकवणारी जी काही मास्तर मंडळी होती ती काही एवढी गईगुजरी नव्हती की त्यांनी काही वेगळाच इतिहास यांना शिकवला असेल. तरीही यांचा इतिहास इतका कच्चा कसा तो तुम्ही बघा.
अंबेडकर जी हमारा फैशन नहीं, वो हमारा पैशन है।
अच्छा।
अभी बताता है भाई.
बाबा साहब अंबेडकर विदेश पढ़ने गए थे, आज भी विदेश पढ़ने जाता आदमी फाइनेंस अरेंज करना पड़ता है। किसने उसको सपोर्ट किया था, नाम पता है आपको? बताइए।
मुझे अपने घर जाना है।
बाबा साहब जब विदेश पढ़ने गए थे किसने उनको सपोर्ट किया था? सुई पटक सन्नाटा। बाबा साहब के बारे में कोई जानकारी नहीं होती है, आकर लोग आके इधर उधर बोलना शुरू कर देते हैं।
भाई साहब ऐसा है ना, मैं अगर मुझे क्विज कंपटीशन में जाना होता तो मैं आप क्या जवाब देती।
महाराजा सैयाजी।
तुझे अक्कल है? तू क्या बोल रही है?
अरे वाह, देखिए यही उजागर हो गया कि बाबा साहब के बारे में जानकारी रखना क्विज कंपटीशन है।
आप अपनी जवाब दीजिए, आप मुझसे सवाल जवाब मत करिए।
अरे जिसको अभी भगवान भगवान करके बोल रही थी, जो जानकारी जिसको दिल से भगवान छोड़िए, अगर दिल से महापुरुष भी माने तो वो बातें टिप्स पे होती हैं।
चावडीवर हाणायचं आणि कुणाला सांगू नको म्हणायचं.
महाराजा बड़ौदा सयाजीराव गायकवाड़ जी ने उनको विदेश पढ़ने के लिए भेजा था। फिर बीच में डिस्टर्ब करने लगी, पता नहीं था, बीच में डिस्टर्ब करना शुरू कर दिया।
शायद व्हाट्सएप तक ये ज्ञान आ चुका होगा कि अमित शाह जी के दादाजी ने, परदादाजी ने भेजा था।
कोई सेंस है इस बात की?
अरे भाई आपको नहीं पता था, मुझे ये बताना था बस।
गजब बेइज्जती है।
पाहिलं मित्र, आता हा कच्चा इतिहास, अर्धवट ज्ञान, पण चेहरा मात्र एकदम रूपवान. आणि त्याच ॲसेटवर राज्यसभेत जाऊन बसलेत काही लोक, मी कोणाचं नाव घेत नाही. मग राज्यसभेत जेव्हा अक्कल पाजळायची वेळ येते तेव्हा हे काय करणार? कारण ना बाहेर कोणी काय असं विचारलं आणि अडचणीत आले आणि मग सन्नाटा पसरला, उत्तरच देता येत नाही, मग काय म्हणतात की आम्ही काय क्विज शो खेळायला आलोय का, की इथे तुम्ही मला जनरल नॉलेजचे प्रश्न विचारतायत.
भाई साहब ऐसा है ना, मैं अगर मुझे क्विज कंपटीशन में जाना होता तो मैं आपका जवाब देती.
उधर बोलना शुरू कर देते महाराजा सयाजी।
अहो, हे भारताचे नागरिक आहेत, भारतातल्याच कुठल्या तरी शहरात प्राथमिक शाळेत गेलेत, माध्यमिक शाळेत गेलेत, त्यानंतर महाविद्यालयात गेलेत, डिग्री घेतली आणि हे सगळं घेत असताना त्यांना इतिहास शिकवला आहे त्यांच्या मास्तरांनी, पण तोही इतिहास ते विसरलेले आहेत. मग ते इतिहासाच्या तासाला हजर होत्या का बाई? नव्हत्या असंच वाटतंय. मग यांना राज्यसभेचा खासदार बनवणाऱ्यांनी यांची कुठली अकलेची लक्तरं आधी तपासून घेतली होती की या खरोखरच बाई राज्यसभेत बसण्याच्या लायकीच्या आहेत? मग जे लोक आरोप करतात की तुम्ही यांच्या चेहऱ्याकडे बघून यांना खासदार बनवलंय, तर ते चुकीचं कसं ठरतं? मित्रो, तुम्हीच उत्तर द्या, मला याच्यावर काहीच बोलायचं नाही. त्यामुळं मी तुर्तास इथेच थांबतोय. पुन्हा भेटूच, तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi9. धन्यवाद, नमस्कार.